नमस्कार, मी अशोक मुरुमकर. काल आपण पाहिलं की करमाळा तालुक्यात आणि नगर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि ह्या पावसाचा परिणाम असा झालेला आहे की मित्रांनो, सीना नदीत पाणी आलेलं आहे. आज मी आहे बिटरगाव आणि बाळेवाडीच्या शिवेवरती, सीना नदीच्या काठावरती. आत्ता वाजले सकाळचे 7 वाजून 40 मिनिटं झालेले आहेत आणि आता या नदीमध्ये पाणी दाखल झालेलं आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की हे आत्ताच पाणी आलेलं आहे. अजून पुढं देखील पाणी गेलेलं नाही. अवघ्या एक मिनटापूर्वी इथून पाणी ह्या व्हिडिओच्या पुढं गेलेलं आहे. आपण पाहू शकतो की हे पाणी आलेलं आहे. म्हणजे हे पहिलं खड्ड्यातील पाणी आणि त्यामध्ये वाहत आलेलं पाणी यामधील देखील फरक दिसतोय. म्हणजे अवघ्या आत्ताच हे पाणी आलेलं आहे. ह्या सीना नदीत पाणी आल्यामुळं या भागातील शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. जूनपासून पाऊस सुरू झाला आणि 16 जुलैला हे पाणी आलेलं आहे. या पाण्यामुळं या भागातील शेतीला खूप मोठा फायदा होतो. या नदीला पाणी कधी येईल याकडे सर्वांचे डोळे लागलेले असतात आणि अखेर नदीला पाणी आलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे पाणी पाहू शकता. अजून पाणी जास्त आलेलं नाही, मात्र ही जी पाणी आलेलं आहे या पाण्याने नदीतील वाळू उपशामुळे पूर्वी जे काही खड्डे झालेले होते ते खड्डे भरून येत आहेत आणि पुढं पाणी निघत आहे. या अशा पद्धतीने हे पाणी जात आहे. हा एक मोठा खड्डा होता की म्हणजे इथे बिटरगाव श्रीमधील गट नंबर 4-5 म्हणजे मुरुमकर गुरुजी, लालासाहेब मुरुमकर, विनायक मुरुमकर आणि बाजूला भगवानराव शिंदे यांचे चिरंजीव मनीष शिंदे आणि ॲडव्होकेट हिंदराज शिंदे यांची शेती आहे. आणि हा जे परिसर आहे एक 3-4 वर्षापूर्वी खूप मोठ्या प्रमाणात पाणी आलं होतं आणि हे पूर्ण क्षेत्र वाहून गेलेलं होतं. तिथं एक मोठा खड्डा पडलेला होता. तो खड्डा आता भरून निघालेला आहे. त्या खड्ड्याच्या पुढं हे पाणी आलेलं आहे. आपण पाहू शकतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून. पाणी आता म्हणजे सुरुवातीला जे पाण्याचा प्रवाह कमी होता तो प्रवाह देखील आता वाढला आहे. त्याचं कारण की इथले जे मागचे जे खड्डे होते ते खड्डे भरत भरत आता पुढे पाणी निघत आहे. हे पाहू शकतो आपण की म्हणजे सुरुवातीला इथं खूप कमी पाणी वाहत होतं, आता मात्र तो पूर्ण खड्डा बुजलेला आहे. म्हणजे इथे एक पूर्वी ह्या वरती एक विहीर होती. बाबाजी शंकर बाबाजी मुरुमकर म्हणजे मुरुमकर गुरुजींचे वडील यांच्या शेतात एक विहीर होती आणि त्या विहिरीला पाणी जाण्यासाठी डगरीच्या कडेला त्यांनी एक सायपन पद्धतीचा एक हौद केलेला होता. त्या हौदातून पाणी विहिरीत जायचं. तर तो हौद आपण जे व्हिडिओमध्ये पाहतोय तो थोडा त्याचा कोपरा राहिलेला आहे, तो पूर्ण कोपरा बुजलेला आहे. तिथपर्यंत पहिली शेती होती, मात्र पावसामुळे नदीला जास्त पाणी आलं आणि ही शेती काचून गेलेली होती. कारण ज्यावेळेस वाळू लिलाव झाला होता तेव्हा खाली मोठे खड्डे पडले होते, त्याचा तो परिणाम होता. आता तो खड्डा पूर्ण बुजलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. सुरुवातीला ते पाणी कमी वाटत होतं, मात्र आता अवघ्या 3 मिनिटांमध्ये हा खड्डा भरून पुढं पाणी वाहत आहे आणि धार देखील वाढलेली आहे. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतोय. खूप मोठ्या प्रमाणात काल पाऊस झाला, त्याचा हा परिणाम आहे. आणि ही जे समोर जे आपण पाहतोय ते दोन टावर आहेत, ते बाळेवाडीचे आहेत. इथून नदी क्रॉस केली की बाळेवाडीचं क्षेत्र लागतं. आता ह्या पाण्यामुळं बाळेवाडीला देखील जाणं येणं बंद होतं. या भागात कोणत्याही प्रकारचा जाण्यायेण्याची सुविधा नाही. तरडगाव बंधारा आणि खाली इकडं पोटेगाव बंधारा हे दोनच पर्याय या भागात आहेत. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतोय की इकडून देखील पाणी येऊ लागलेलं आहे, कारण पाण्याचा प्रवाह हा जास्त आहे, त्याच्यामुळं हे पाणी खड्डे भरून येऊ लागलेलं आहे. आपण पाहू शकतो पाणी कशा पद्धतीने जात आहे ते. आपण व्हिडिओ सुरू केलेलं 5 मिनिटे होत आहेत. 5 मिनिटात हे आलेलं पाणी आहे. ही जी आता आपण पाहतोय व्हिडिओमध्ये, ही ह्या खड्ड्यात पूर्वीच पहिलंच आलेलं पाणी होतं. मात्र हे पाणी असल्यामुळं आणखी प्रवाहाला वेग वाढला, कारण ही खड्डा भरायला वेळ लागला नाही आहे. ह्याच खड्ड्यात पाणी साचलं आणि पुढं गेलं. आता खाली बाळेवाडीकडं पाणी धावलेलं आहे, बाळेवाडी गावाकडं. खाली संजय शिंदे संजूमामा यांचे विहीर आहे, तिथे बाळेवाडीच्या शेतकऱ्यांची विहीर आहे. त्या विहिरींना देखील खूप मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. आपण पाहू शकतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून. अजून इकडं नव्याने धार पडत आहे, त्या धारेतून देखील पाणी येऊ पाहत आहे. आपण पाहू शकतो की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कसं पाणी येत आहे. म्हणजे तिकडली जी पहिली प्रवाह आहे पाण्याचा, त्यामध्ये पाणी बसत नाही, त्यामुळे पाणी नवीन मार्ग शोधून पाणी मार्गस्थ होत आहे पुढं, पाहू शकतो आपण.
यापुढे जरी आणखी असाच पाऊस जर पडला तर नदी पूर्ण भरेल का? तर मला यापूर्वी मी एवढं पाणी पाहिले ह्या नदीला की ही जी क्षेत्र आहे हे पूर्ण पाण्यात जातं, एवढं पाणी येतं. मी अनेकदा ते पाहिलेलं देखील आहे. आता एवढं पाणी नाही आलेलं, पण पुढे जर असं जर पाऊस पडत राहिला तर मात्र तेवढं पाणी येऊ शकेल, यात कोणतीही शंका नाही. आज 16 जुलै आहे आणि 16 जुलैला हे पाणी आलेलं आहे. आपण पाहिलं की जूनच्या सुरुवातीपासूनच यावर्षी जोरदार पाऊस पडत राहिला. त्यामुळे शेतातील ताली, नाले, ओढे सुरुवातीपासून वाहत होते. त्यामुळे काल जो पाऊस झाला, मोठा पाऊस झाला, त्या पावसामुळे लगेच्या लगे पाणी आलं. मात्र काही काही वेळा ऑगस्ट सप्टेंबर जरी संपला तरीही पाणी येत नाही. गेल्या वर्षी अतिशय शेवटच्या क्षणी नदीला पाणी आलं होतं. पूर्ण पावसाळ्यात एकदाही नदी वाहिली नव्हती. शेवटच्या क्षणी थोडं पाणी आलं आणि बंधाऱ्याची दारं टाकली होती. यावर्षी मात्र सुरुवातीलाच पाणी आले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. हे जर पाणी वाहिलं आणि संगोबा कादरपोटेगावचा बंधारा तर नादुरुस्त आहे. जर पाणी वाहिलं आणि बंधाऱ्याची जर दारं टाकली तर एप्रिल मेपर्यंत हे पाणी जातं. त्यामुळे शेतीला खूप मोठा फायदा होतो. ओके, धन्यवाद.